नमस्कार, mahamtbमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर व्हिडिओग्राफर आलेख चाळके आहेत. मध्ये काही दिवस मी व्हिडिओ करत नव्हतो. त्याचं प्रमुख कारण हे होतं की आपला देश निवडणुकांच्या निकालाच्या पर्वात होता आणि त्यावेळेला भारतातल्या निवडणुकांचे निकाल हे आंतरराष्ट्रीय घडामोडींपेक्षा जास्ती महत्त्वाचे होते. अर्थात एक गोष्ट मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा मुद्दाम अधोरेखित केली होती की भारतातल्या निवडणुकीवरती प्रभाव टाकणाऱ्या बऱ्याचशा आंतरराष्ट्रीय शक्ती होत्या आणि त्यांनी आटोकाट प्रयत्न केला होता की पंतप्रधान narendra modi पुन्हा राज्यावर येऊ नये. त्या शक्तींमध्ये खूप लोकांचा समावेश आहे. जॉर्ज सोरोस आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी तर पब्लिकली सांगितलं होतं की मी 1 अब्ज डॉलर काढून ठेवलेत नरेंद्र मोदींना हरवण्याकरता. 1 अब्ज डॉलर पाण्यातच गेले असं म्हणूया, नाही का? किंवा कदाचित भारतातले जे मोदी विरोधी लोक होते त्यांच्या खिशात गेले असं म्हणूया, पण त्याला काही यश मिळालं नाही. भारतीय जनता पक्षाचं मताधिक्य नक्कीच कमी झालं. त्यामुळे संपूर्णपणे भाजपच्या लोकसभा सदस्यांच्या संख्येवरती काही भाजपला सरकार स्थापन करता आलं नसतं. इंडी आघाडी म्हणून जे त्यांच्या विरुद्ध 28 पक्षांचं कडबोळं तयार केलं होतं, त्या कडबोळ्याची अशी अपेक्षा होती की एक काही ना काही होऊन ते सगळे एकत्र येतील आणि सरकार बनवतील. आपल्या भारताच्या सुदैवामुळे आणि भारतीय मतदारांच्या सुज्ञपणामुळे मी असं म्हणेन की ती वेळ आपल्यावर आली नाही. कारण या 28 लोकांनी जर सरकार बनवलं असतं त्या देशाला ओरबाडून खाल्लं असतं, पार चाटून पुसून स्वच्छ केलं असतं. कारण यातल्या एकाही पक्षाकडे, 28 पैकी एकाही पक्षाकडे देशाचं भलं कसं करावं याच्याकरता एक सुद्धा अजेंडा नव्हता. त्यांचा एकच अजेंडा होता की नरेंद्र मोदींना हटवायचं आणि त्या अजेंड्यावरती ते फेल झालेले आहेत. तेव्हा आता पुन्हा Modi 3.0 ज्याला म्हणतात, म्हणजे नरेंद्र मोदींची तिसरी विक्रमी विक्टरी, विक्रमी विजय त्यांचा झालेला आहे. कारण पंडित नेहरू ज्या वेळेला निवडणुका लढवत होते त्यावेळेला इतर पक्ष इतके नगण्य होते की त्यांनी 3 निवडणुका लागोपाठ पंतप्रधानांच्या पणे लढवल्या, हे त्यांचं एक रेकॉर्ड तेव्हा मानलं गेलं. परंतु तशी परिस्थिती त्यानंतर कुठल्याही राजकीय नेत्याला मिळाली नव्हती. narendra modi ही त्यानंतरचे पहिले पंतप्रधान आहेत जे इतक्या कठीण परिस्थितीत सुद्धा, आणि पंडित नेहरूंच्या वेळेला 151 लोकसभा सदस्य होते सुरुवातीला फक्त, तेव्हा सगळं ते स्केलच लहान होतं. आणि आता हे एवढं प्रचंड स्केल, 543 सदस्य, त्याच्यामध्ये बहुमत मिळवायचं, पुन्हा आपलं सत्ता आपली राखायची आणि आत्तापर्यंत जी देशाच्या सुधारणेकरता केलेली कार्य आहेत ती अधिक जोमानी या नवीन पर्वामध्ये सुद्धा करायची याकरता गोष्ट सुरू झालेली आहे. म्हणजे आत्ताच बातमी आली की नरेंद्र मोदींनी शपथ घेतल्यानंतर, म्हणजे काल शपथग्रहण झालं, आजपासून कामाला सुरुवात केली आहे आणि सुरुवात केल्या केल्या त्यांनी धडाक्याने मोठे निर्णय घ्यायला सुरुवात केली आहे. मला वाटतं 20,000 कोटी रुपये जे शेतकरी सन्मान निधीमध्ये द्यायचे आहेत त्याच्यावर आत्ताच त्यांनी सही केली आहे. त्यामुळे ते त्या त्या शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जाणार आहेत. आणि त्याचप्रमाणे त्यांनी आपल्या नवीन मंत्रिमंडळातले जे सगळे सहकारी आहेत, त्यातले काही जुने सहकारी आहेत, काही अगदी नवीन सहकारी आहेत, सगळ्यांना आदेश दिलेले आहेत की जे जे पेंडिंग प्रोजेक्ट्स आहेत, जे प्रकल्प अजून पूर्ण झालेले नाही आहेत, त्यांच्यावरती तर पूर्ण लक्ष केंद्रित करून ते तातडीने पूर्ण कराच, परंतु नवीन प्रकल्प करून आतापर्यंत जो विकास झाला तो म्हणजे फक्त ट्रेलर होता असं बघून नवीन विकासाच्या शिखरं पादाक्रांत करण्याकरता त्यांनी आपल्या सगळ्या मंत्रिमंडळाला आवाहन केलेलं आहे. आणि मंत्रिमंडळ नक्कीच त्यांच्या इच्छेप्रमाणे अधिकाधिक काम करून या गोष्टी घडवेल. भारतीयांना 1947 नंतर 100 वर्षांनी 2047 साली एक विकसित देश करायचा आहे, हे जे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वप्न पाहिलेलं आहे त्या स्वप्न साकार करण्याकरता त्यांना भारतीय मतदारांनी पुन्हा तिसऱ्यांदा कौल दिलेला आहे की तुम्हीच हे स्वप्न साकार करू शकता. त्यास्तव ते स्वप्न साकार करण्याकरता ते संपूर्ण शक्तीनिशी पुन्हा भेटलेले आहेत. आता असं म्हटलं जातं की भाजपचं जे राजकारण आहे ते उजवं किंवा थोडंसं मध्यापासून उजवीकडे झुकलेलं राजकारण आहे, ज्याला इंग्लिशमध्ये सेंटर राईट किंवा राईट असं म्हणतात. त्याच्याहीपेक्षा जे अनेक उजवीकडे जास्ती झुकलेले असतात त्यांना फार राईट असं म्हटलं जातं. असं एकूण दिसतंय की सगळ्या जगामध्येच राष्ट्रवादाची एक लहर आता आलेली आहे. कारण नुकत्याच कालच युरोपियन युनियनच्या ज्या निवडणुका झाल्या त्यातल्या अर्ली ट्रेंड्स म्हणजे सुरुवातीचे कल जे आलेले आहेत त्याप्रमाणे काही राष्ट्रांमधल्या अति उजव्या पक्षांना बहुमत मिळालेलं आहे. त्या बहुमताकडे त्यांची वाटचाल चालू झालेली आहे. फ्रान्समध्ये मरी ल पेन म्हणून ज्या RN नावाची जी फ्रान्सची संस्था आहे, नॅशनलिस्ट पक्ष आहे, त्या पक्षाच्या त्या अध्यक्ष आहेत, त्यांना भरपूर बहुमत मिळतंय. म्हणजे सध्याचे जे फ्रान्सचे अध्यक्ष मॅक्रॉन जे आहेत त्या मॅक्रॉनच्या पार्टीचा तिथे धुवा उडालेला आहे. आणि त्यामुळे मॅक्रॉननी तातडीने घोषणा केली की 1 जुलै ते 7 जुलैमध्ये फ्रान्सच्या निवडणुका त्यांनी पुन्हा निवडणुका घेतल्या आहेत, त्यांनी संसद भंग केलेली आहे, त्यांना पुन्हा राज्यावर येण्याची आशा आहे. कदाचित त्यावेळेला मारी ल पेन ज्या इतके दिवस त्या राज्यावर येऊ शकत नव्हत्या त्यांना आता कौल मिळेल आणि त्या राज्यावर येतील. त्यामुळे फ्रान्स हा अति उजव्या विचारसरणीकडे झुकू शकतो. ऑस्ट्रियाने ते कल दाखवलेले आहेत. जर्मनीनी सेंटर राईटकडे जाण्याचं दाखवलेलं आहे. स्पेननी मात्र डावा पक्ष काय कोण असतो, स्पेन आणि स्वीडन यांनी डावीकडे झुकाव दाखवलेला आहे. पण ओव्हरऑल युरोपियन युनियननी त्यांची सेंटर राईट जी पॉलिसी होती त्याच्या थोडंसं आणखी उजवीकडे जाण्याचं ठरवलेलं दिसतंय.
हे का केलंय त्यांनी? कारण युरोपमध्ये सध्या मुस्लिम शरणार्थी जे घुसलेले आहेत त्यांनी तिथे हाहाकार माजवलेला आहे आणि आता युरोपियन देशांना कळलेलं आहे की आपण ज्यांना शरणार्थी म्हणून आणलं ते प्रत्यक्ष शरणार्थी नसून त्यांना त्यांचा देशच ताब्यात घ्यायचा आहे आणि त्या प्रकारची त्यांचं वर्तन सुरू आहे. इंग्लंडमध्ये काय चालू आहे? इंग्लंडमध्ये जे शरणार्थी म्हणून मुस्लिम लोक आले होते त्यांनी स्वतःचे वेगळे वेगळे विभाग तयार केले, गुंडगिरीला ऊत आणला आणि निवडणुका जिंकण्याचं एक त्यांनी तंत्र स्वीकारलं, कारण बहुतेक मतदार आता त्यांचेच जास्त झालेले आहेत. त्यामुळे इंग्लंडमध्ये जुन्या इंग्रज गोऱ्या लोकांच्या अस्तित्वालाच आता नख लागण्याची शक्यता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे नुकतंच ऋषी सुनाक जे सध्या इंग्लंडचे पंतप्रधान आहेत त्यांनी व्हिसा कॅन्सलिंग आणि जे इस्लामिक जे व्हिसावरती इथे आलेले आहेत त्यांना सगळ्यांना हाकलण्याचं धोरण सुरू केलेलं आहे. याला फार उशीर झाला नसला म्हणजे मिळवली, कारण काही देश युरोपातले इतके इस्लामी दहशतवाद्यांच्या हातात गेलेले आहेत की त्यातनं ते बाहेर येतील की नाही याची आता काळजीच वाटावी. बेल्जियम हा छोटासा देश त्याच्यातला एक देश आहे, प्रचंड तिथे इस्लामिक दहशतवाद्यांची शर्ती झालेली आहे. काही भागात तर त्यांनी शरिया लागूच केलेला आहे. ते म्हणले आम्हीच इथे राहतो, आम्हाला तुमचे बेल्जियमचे कानून कायदे काही मान्य नाहीत, आम्ही शरियाच्या कायद्यानेच इथे पालन करू. अशा प्रकारचा धोका तिथे चाललेला आहे. बरं, हे चाललेलं असताना पोलंडमध्ये सुद्धा फार राईटचा पुन्हा विजय झालेला आहे. पोलंड हा आपल्याला माहिती आहे की युक्रेन युद्धामध्ये पोलंडची खूप महत्त्वाची भूमिका आहे, कारण पोलंडच्या सीमा युक्रेनला लागलेल्या आहेत, रशियाला लागलेल्या आहेत. त्यामुळे पोलंड या युद्धात एक महत्त्वाचा साथीदार आहे युक्रेनचा. तिथे हा प्रकार झालेला आहे. एकूण म्हणजे मी जे सांगत होतो की युरोपियन युनियनमध्ये उजव्या विचारसरणीचे वारे वाहत आहेत. पंतप्रधान narendra modi अर्थात उजव्या विचारसरणीचे आहेत, त्यांचा हा विजय झाला याबद्दल युरोपनी अर्थातच समाधान व्यक्त केलेलं आहे. जॉर्जिया मेलोनी इटालीच्या ज्या पंतप्रधान आहेत, त्यांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या चाहत्या आहेत, त्यांनी अर्थातच नरेंद्र मोदींना ज्याला अभिनंदनाचे संदेश तर पाठवलेच आहेत आणि त्यांच्याकडेही त्यांच्या पक्षाला जास्ती मतं मिळाली आहेत. युरोपियन युनियनमध्ये, इटालीमध्ये सुद्धा उजव्या राष्ट्रवादाचा विजय होत आहे. हे सगळं प्रतिक्रिया आहे इस्लामिक दहशतवादी आणि इस्लामिक शरणार्थींनी जो सगळ्या युरोपमध्ये हाहाकार माजवला त्याची ही प्रतिक्रिया आहे. भारतात काहीतरी वेगळंच घडत आलं होतं असं दिसत होतं. एक मला आपल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना सांगायचं आहे की मतदार म्हणून हिंदू जरी बहुसंख्य असले तरी ते मतं द्यायला जात नसल्यामुळे, का जात नाहीत मला माहीत नाही, अनेक ठिकाणी हिंदूंच्या मतामध्ये खूप घट झाली कारण लोक मतं द्यायला गेलीच नाहीत, तर तिथे ते अल्पसंख्य करण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. मुस्लिम मतदार जे आहेत ते एकजूट करून मतदानाला जातात आणि त्या मतदानामध्ये ते भारतीय जनता पक्षाला अजिबात मत देत नाहीत. एक छोटं उदाहरण तुम्हाला सांगतो. रामपूर नावाचं जे उत्तर प्रदेशात एक मुस्लिम बहुल गाव आहे, तिथे पंतप्रधान आवास योजनेमध्ये 522 घरं बांधली गेली, गरिबांना फुकट मिळाली, अर्थात ती सगळ्या मुस्लिम लोकांना फुकट घरं मिळाली. त्या लोकांपैकी एकानेही भाजपला मत दिलेलं नाही. सगळीच्या सगळी मतं त्यांनी मुस्लिम पक्षाला त्यांच्या दिलेली आहेत. तेव्हा अशी परिस्थिती असताना आपल्याला जर आपल्या देशामध्ये आपली संस्कृती आणि आपल्या धर्माचा आदर टिकवून धरायचा असला तर प्रत्येक हिंदूंनी कर्तव्य म्हणून जाऊन मत दिलं पाहिजे.
त्या दिवशी मी सुट्टीला गेलो, मला सिक लीव्ह घेतली, त्या दिवशी मी गावातच नव्हतो, त्या दिवशी मी मतदानाला गेलो नाही, उशिरा उठून मतदानाला गेलो, त्यामुळे मतदान केंद्र बंद झाली. असली कारणं देत बसू नका, कारण ही कारणं पुढे फार महागात पडणारी आहेत. आता लवकरच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका व्हायच्या आहेत, त्यावेळेला तरी महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारांनी आणि विशेषतः हिंदू मतदारांनी काहीही झालं तरी आपलं मत दिलंच गेलं पाहिजे अशी भावना ठेवायची. मतदान हे एक पवित्र कर्तव्य आहे, त्याचं आपण स्मरण ठेवायचं, हे एक मला आपल्याला कळकळीचं आव्हान आहे. तेव्हा आपल्या भविष्य याच देशाशी निगडीत आहे, याच धर्माशी निगडीत आहे, एवढं लक्षात ठेवायचं आणि धर्मकार्य, राष्ट्रकार्य आणि पवित्र कार्य म्हणून मत देण्याचं मात्र मुद्दाम करायचं. मत हे दिलंच पाहिजे, मत दिलं नाही तर ते तो म्हणजे राष्ट्रद्रोह ठरेल असंही मी म्हणायला कमी करणार नाही. तर आपल्याला सांगायचं होतं की वेगळ्या वेगळ्या ठिकाणी कसे उजव्या राष्ट्रवादाचे वारे वाहत आहेत. चीन, तैवानमध्ये सुद्धा तोच प्रकार चालला आहे. तैवानला राष्ट्रवाद हवा आहे, चीनला ओव्हरऑल कम्युनिझम पण त्याला म्हणजे तैवान खाऊन टाकायचा आहे. अमेरिका तो त्याला गिळू देत नाही आहे, त्यामुळे तिथे एक प्रकारची अस्वस्थता आहे. रशिया आणि युक्रेन युद्धात आज रशियाची सरशी होती, उद्या अमेरिकेने युक्रेनला सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला जी शस्त्र दिली आहेत, याच्या आधी अमेरिकेने काय सांगितलं होतं, आम्ही तुम्हाला जी अत्याधुनिक शस्त्र दिली तिचा वापर रशियाविरुद्ध रशियात करायचा नाही. रशियन सैन्य जर युक्रेनमध्ये घुसलं तर त्या सैन्यावर तुम्ही त्या शस्त्रांचा वापर करू शकता. तो प्रतिबंध आता अमेरिकेने हटवलेला आहे. त्यामुळे युद्धाच्या ज्वाळा अनेक भडकण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तेलाच्या किमती त्यामध्ये वाढतील. युद्ध कोणाच्याच हिताचं नाही आहे, परंतु जर घडायचंच असलं तर ते युद्ध आपण जिंकलं पाहिजे अशी एक मनामध्ये धारणा असावी. असो एक जागतिक विवेचन मला करायचं होतं. आणि हो, आता अमेरिकेच्या निवडणुकाही नोव्हेंबरमध्ये व्हायच्या आहेत, त्यामुळे जो बायडन हा जो 82 वर्षाचा तरुण आहे त्याच्याविरुद्ध 75 वर्षाचा ट्रम्प हा तरुण बहुतेक लढा देईल असं दिसतंय. आणि त्या दोन तरुणांच्या लढाईमध्ये कोणाचा विजय होतो ते आपल्याला अर्थात कळेलच, पण आता तरी वारं ट्रम्पच्या दिशेने वाहत आहे असं म्हणायला हरकत नाही. असो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन जर अजून दाबलं नसलं तर ते दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ नवीन झाले की तत्काळ त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपल्याला ते नवीन आणि ताजे असतानाच बघता येतील. नमस्कार आणि धन्यवाद.